हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त यंदा जुलूस, मोहल्ला आणि वाहन सजावट तसंच विद्यार्थी, महिला आणि गरिबांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
पैगंबर जयंती आणि श्री गणेश विसर्जन एका दिवसाच्या अंतरानं असल्यानं सामाजिक सलोखा आणि बंधुभाव राखण्याच्या उद्देशानं या वर्षासाठी जुलूस कमिटीच्या वतीनं गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी जुलूस काढण्यात येणार आहे. जुलूसची सुरुवात विजापूर वेस इथं सकाळी 8:30 वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार, शहर काझी अमजद अली काझी आणि इतर मान्यवरांच्या हस्ते ध्वज फडकावून करण्यात येणार आहे. हा जुलूस बेगमपेठ पोलीस चौकी मार्गे किडवाई चौक, सोशल हायस्कूल, मुस्लिम पाच्छापेठ, जिंदा शहा मदार चौक, जेल रोड पोलीस ठाणे मार्गे भारतीय चौक, बारा इमाम चौक, समाचार चौक, कोंतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती मार्गे दत्त चौक, शालिमार टॉकीज, लक्ष्मी मार्केट मार्गावरून पुन्हा विजापूर वेशीत येऊन विसर्जित होईल. तसंच 16 सप्टेंबर रोजी गरीब आणि गरजूंना जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. पैगंबर जयंतीनिमित्त संस्थेच्या वतीनं दोन हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रत्येकी 25,000 रुपये देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर गरीब आणि गरजू महिलांना साड्या वाटप, गरजूंसाठी मोफत वैद्यकीय शिबिर, रिमांड होम आणि गर्ल्स हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांना खाऊ आणि फळं वाटप, विद्यार्थ्यांसाठी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान 18 ते 20 सप्टेंबरपर्यंत 3 दिवस मोहल्ला सजावट करण्यात येणार असून जुलूसच्या दिवशी वाहन सजावट करणाऱ्या आणि विविध स्पर्धांमधील विजेत्यांचा प्रत्येकी 3 बक्षिसं देऊन सन्मान करण्यात येणार आहे. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी जुलूस आणि बक्षीस समारंभाला उपस्थित राहावं असं आवाहन विश्वस्त समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट UN Beria यांनी पत्रकार परिषदेत केलं.
जे काही जुलूस आहे ते 18ऐवजी किंवा 16ऐवजी 19 तारखेला करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय केवळ महाराष्ट्रामध्ये, केवळ सोलापूरमध्येच झालेला नाही, तर महाराष्ट्रामध्ये विविध शहरामध्ये विविध वेळेला ते जुलूस काढले जातं. काही ठिकाणी 18ला आहे, काही ठिकाणी 19ला आहे, काही ठिकाणी 20ला आहे. मुंबईला 20 तारखेला काढलं जातं. आणि त्यामुळे एक सामाजिक सलोखा राहावा, बंधुभाव राहावा आणि अँटी सोशल एलिमेंटसारख्या लोकांना कुठल्याही संधी मिळू नये हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. 16 तारखेला जरी आम्ही जुलूस काढत नसतो तरी 16 तारखेला त्या दिवसाचं महत्त्व ओळखून आम्ही विविध अशा पद्धतीचे कार्यक्रम ठेवले.
या पत्रकार परिषदेला आरिफ शेख, अब्दुल वाहिद नदाफ, मोहम्मद हनीफ बडेपीर, अखलाक दीना, मैनुद्दीन शेख, ताजुद्दीन हत्तुरे, राजू कुरेशी आदी उपस्थित होते.